आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असताना सुमारे वीस नगरपालिकांमधील काही प्रभागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पक्षांचे गणित आणि कार्यकर्त्यांचा उत्साह दोन्हींवर विरजण पडल्याचं चित्र आहे. राज्यात दोन डिसेंबर रोजी दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होणार असून तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. मात्र न्यायालयीन व तांत्रिक कारणांमुळे काही नगरपालिकांच्या प्रभागांसाठीचा कार्यक्रम बदलण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक, अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या चार नगरपरिषद निवडणुका नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांवरील न्यायालयीन वादांमुळे पुढे ढकलल्या असून येथे वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ नगरपरिषदेसह दिग्रस, पांढरकवडा आणि वणी येथील काही प्रभागांमध्ये तांत्रिक चुकांमुळे नव्याने कार्यक्रम जाहीर करून वीस डिसेंबरला मतदान करण्याची तयारी सुरू आहे. धाराशिव नगरपालिकेतील तीन जागांसाठी प्रभाग दोन अ, सात ब आणि चौदा ब या सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून वीस डिसेंबरला आवश्यक असेल तर मतदान, तर एकवीस डिसेंबरला मतमोजणी होईल. चंद्रपूर जिल्ह्यात घुग्गुस नगर परिषदेसह गडचांदूर आणि मूल नगर परिषदांच्या काही प्रभागांतील निवडणूक प्रक्रिया डिसेंबर महिन्यात नव्याने राबविली जाणार आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर नगरपालिकेच्या सर्व पंचवीस जागांची निवडणूक नगराध्यक्ष पदावरील याचिका प्रलंबित असल्याने स्थगित करण्यात आली आहे. येथे वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. नांदेड जिल्ह्यात मुखेड आणि धर्माबाद नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलल्या असून तेवीस डिसेंबरला मतदान आणि चोवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. तर भोकर, कुंडलवाडी आणि लोहा नगरपालिकेतील प्रत्येकी एका जागेवर निवडणूक स्थगित आहे. पुणे जिल्ह्यात मावळा तालुक्यातील तळेगाव व लोणावळा नगर परिषदांमधील बारा जागांच्या निवडणुका स्थगित करण्यात आल्या आहेत. न्यायालयीन अपिलांमुळे या बारा जागांवर आता एकोणतीस डिसेंबरला मतदान होणार आहे. बारामती नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासह सात जागांची निवडणूक, अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया कोर्टातील याचिकांमुळे वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. या सर्व निर्णयांमुळे अनेक प्रभागांतील उमेदवार, पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाला तात्पुरता ब्रेक लागला असला तरी सुधारित कार्यक्रमांनुसार डिसेंबर महिन्यात या सर्व ठिकाणच्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहेत. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.